आसलपाणी येथे एकाच वेळी राहत्या घरी वडिलाचा मृतदेह आढळला, तर मनोरुग्ण मुलाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद गोबरवाही पोलिसांनी घेतली आहे. भंडारा जिल्ह्यातील आसलपाणी येथे मागील चार ते पाच वर्षांपासून लकव्याच्या आजाराने ग्रस्त असलेल्या धर्मराज शिवा गौपाले, वय पासष्ट वर्षे, यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना दिनांक तीन जून दोन हजार चोवीस रोज सोमवारला दुपारी चार वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. घरचे लोक धर्मराज यांची प्रकृती बघण्याकरिता गेले असता त्यांचा मृतदेह घरी असलेल्या वाजेवर आढळून आला. त्यानंतर घरच्या लोकांनी धर्मराज यांचा मुलगा गणेश याला घरी बघितले असता गणेश गौपाले, वय चोवीस वर्षे, हा मागील सहा ते सात वर्षांपासून मनोरुग्ण असल्याने त्याची प्रकृती बरी राहत नव्हती. त्यामुळे त्याने सुद्धा बाजूच्या स्वयंपाक खोलीत स्लॅबला असलेल्या पंख्याला रस्सीच्या सहाय्याने गळफास घेऊन मृत पावलेल्या स्थितीत आढळून आला. या प्रकरणी फिर्यादी श्रीपत शिवा गौपाले, वय अडुसष्ट वर्षे, यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन गोबरवाही येथे मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भोंगाडे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.